नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Doctor Azhar Khan Akhtar Khan यांना MBBS ची पदवी बहाल. Digras येथील डॉक्टर अजहर खान अख्तर खान यांना MBBS ची पदवी बहाल करण्यात आली आहे. Pravara institute of medical sciences, अभिमत विद्यापीठ अठराव्या पदवीदान समारंभात दिनांक एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्राचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन तसेच महसूल, पशुसंवर्धन व दुग्ध विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, मानद डॉक्टर ऑफ सायन्स पुरस्कार प्राप्त पद्मश्री पुरस्काराने सन्मान- सन्मानित सावजी ढोलकिया, कुलपती प्रवरा इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल सायन्सेसचे डॉक्टर राजेंद्र विखे पाटील यांच्या हस्ते डॉक्टर अजहर खान अख्तर खान यांना पदवी बहाल करण्यात आली. MBBS आपले पूर्ण झाले असून एमडी करिता आपण प्रवेश घेणार असल्याचे डॉक्टर अजहर खान यांनी सांगितले. डॉक्टर अजहर खान यांच्यावर सर्वत्र अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. अब्दुल खान ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.